मित्रांनो, पण ते वास्तविक स्वरूप समजून घेताना आपल्याला एक लक्षणीय गोष्टसुद्धा समजून घेणं गरजेची आहे. ती गोष्ट कोणती आहे? तर ह्या सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत. आता ह्या सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत काय आहे? तर दश अवतार. मनुष्य प्राण्याचे वास्तविक स्वरूप काय आहे? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते सनातनी वास्तव आहे आणि हेच ते सनातन आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी गेवस्कर. मित्रांनो, ह्यापूर्वी आपण 2 एपिसोड बनवलेले. ते 2 एपिसोड कशावरती बनवले तर मनुष्य प्राण्याच्या गुणधर्मावरती. त्यातील पहिला गुणधर्म कोणता आपण घेतला होता तो म्हणजे राक्षस, असुर, दानव, दैत्य हे गुणधर्म, स्वभाव गुणधर्म. त्यानंतर वास्तविक मनुष्य प्राणी कसा असला पाहिजे, मनुष्य प्राण्याचा वास्तविक स्वरूप काय आहे याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. मित्रांनो, पण ते वास्तविक स्वरूप समजून घेताना आपल्याला एक लक्षणीय गोष्टसुद्धा समजून घेणं गरजेची आहे. ती गोष्ट कोणती आहे? तर ह्या सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत. आता ह्या सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत काय आहे? तर दश अवतार. ह्या सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत काय आहे? तर दश अवतार. भगवान विष्णूचे दश अवतार सांकेतिक स्वरूपात ते सांगण्याचा प्रयत्न केलेले आहेत, ते आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेले आहेत, यापूर्वीच बनवलेले आहेत या दश अवतारांवरती. तर मी आज सविस्तर तुमच्यासमोर ह्या गोष्टी मांडणार नाही आहे, पण ते दश अवतार आणि मनुष्य प्राण्याचा वास्तविक स्वरूप ह्यांचा संबंध आपल्याला समजून घ्यायचा आहे त्या दश अवताराशी. म्हणून मी हा भाग बनवतोय, हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, या सृष्टीच्या निर्मितीचा सिद्धांत काय आहे? तर दशावतार. आता हे 10 अवतार आपल्याला पहिले समजून घ्यावे लागतील. त्या 10 अवतारामध्ये 4 युग आहेत.
पहिला युग आहे सतयुग, दुसरा आहे त्रेतायुग, तिसरा आहे द्वापार युग आणि शेवटचं जे चौथं आहे ते कलियुग आहे. आज आपण कलियुगामध्ये आहोत. तर ह्या सतयुगामध्ये चार अवतार होऊन गेले. ते चार अवतार कोणते आहेत? पहिला अवतार आहे तो मत्स्य अवतार, दुसरा अवतार आहे कूर्म किंवा कश्यप, ज्याला आपण कासव म्हणतो, तो अवतार. तिसरा अवतार आहे तो वराह अवतार, ज्याला आपण बोली भाषेमध्ये डुक्कर म्हणतो, तो वराह अवतार. आणि चौथा अवतार आहे तो आहे नरसिंह अवतार, नरसिंह अवतार. हे चार अवतार आहेत सतयुगामधले. मित्रांनो, ह्या चार अवतारांमध्ये आपण समजून घेऊ पहिल्यांदा की मनुष्य प्राण्याच्या स्वभाव गुणधर्म कसा असला पाहिजे. आता ते सतयुग होतं आणि त्या सतयुगामध्ये मनुष्य प्राणी हा कसा होता? जगा आणि जगवा. प्रत्येक प्राण्याचा तो जीवाचा तो विचार करायचा. त्याचा उद्देश एकच होता, उद्दिष्ट एकच होतं, जगा आणि जगवा. जर हे चार अवतार तुम्ही कटाक्षाने बघाल तर, त्याचा जर अभ्यास कराल तर तुमच्या ते लक्षात येईल, म्हणून त्याला आपण सतयुग म्हणतो. त्या सतयुगामध्ये मनुष्य प्राणी हा काय करत होता? सर्वांचा विचार करत होता. वसुधैवम कुटुंबकम, या वसुंधरेवरती असलेला प्रत्येक जीव हा आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे आणि त्या सदस्याला जगण्याचा तेवढाच अधिकार आहे जेवढा मला आहे, म्हणजे मनुष्य प्राण्याला आहे. त्यानुसार तो जगत होता, वागत होता, आपली कर्म करत होता, म्हणून आपण त्याला सतयुग म्हणतो. मित्रांनो, त्यानंतरचा जो अवतार आहे म्हणजे त्रेतायुगामधील, त्या अवतारामध्ये पहिला अवतार कोणता आहे त्रेतायुगामधील? तो आहे वामन अवतार. छोटी मूर्ती आहे, उंची कमी आहे, असा तो वामन. पण त्या छोट्या मूर्तीने, त्या छोट्या व्यक्तीने काय केलं, त्या वामन अवताराने काय केलं, ज्यांनी ह्या दाही दिशांवरती जय मिळवला होता, ज्या व्यक्तीने ह्या दाही दिशांवरती जय मिळवला होता, अशा व्यक्तीचा अहंकार दडपून टाकला, त्याला पाताळात गाडला. असा कोण? बलिराजा. ह्या बलिराजाला त्याचा अहंकार दडपून टाकला, त्याला पाताळात गाडला. ही तुम्ही आख्यायिका वाचली असेल, ही पौराणिक कथा तुम्हाला माहिती असेल. म्हणजे मूर्ती छोटी आणि कीर्ती महान.
दुसरा त्याच्यानंतरचा अवतार आहे तो परशुराम अवतार. या परशुराम अवतारामध्ये परशुरामाने क्षत्रियांचा नाश केला. आता तुम्ही म्हणून क्षत्रियांचा का नाश केला? तर क्षत्रिय उदंड झाले होते, म्हणजे राक्षस, असुर, दानव अशा स्वभाव गुणधर्माचे झाले होते. तो गुणधर्म त्यांनी काय केला? नष्ट केला. म्हणजे त्या क्षत्रियांना त्यांनी कुठे पाठवलं? यमसदनास पाठवलं. तो परशुराम अवतार. त्यांनी आपल्या आईचा, आपल्या पिताचा आदर केला, असा तो परशुराम अवतार. त्यानंतर जो अवतार आहे तो अवतार म्हणजे प्रभू रामचंद्रांचा, मर्यादा पुरुषोत्तम राम यांचा अवतार आहे. त्या अवतारामध्ये एक वाणी, एक वचनी आणि एक पत्नी हा त्यांचा गुणधर्म आहे. कोणाचा? प्रभू रामचंद्रांचा. म्हणून आपण त्यांना मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणतो. हे गुणधर्म समजून घेणं आवश्यक आहे मित्रांनो. आता हे तीन काय झाले? अवतार झाले या त्रेतायुगामध्ये. मग त्याच्या पुढचा युग कुठला आहे? तर द्वापार युग. ह्या द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाने जन्म घेतला आणि जन्मापासून शेवटच्या अंतिम क्षणापर्यंत त्यांनी आपल्या लीला दाखवल्या. लहान असताना बाल्यावस्थेत त्यांनी brmhand स्वरूप दाखवलं आपल्या मुखामध्ये आपल्या आईला. असे हे जगद्गुरू भगवान श्रीकृष्ण. आता ह्या श्रीकृष्णाने जगाला काय केलेलं आहे? मार्गदर्शन केलेलं आहे गीता रहस्यामधून, गीता रहस्य सांगून, ते सुद्धा कुरुक्षेत्रावरती युद्धाच्या समयी अर्जुनाला त्यांनी मार्गदर्शन केलं आणि अर्जुनाला मार्गदर्शन करता करता त्यांनी कलियुगात येणाऱ्या मनुष्य प्राण्याला सुद्धा मार्गदर्शन केलेलं आहे त्या गीता रहस्यामधून. म्हणजे मनुष्य प्राणीने कसं वागायला पाहिजे, कसं जगायला पाहिजे, कसं आपलं जीवन व्यापन करायला पाहिजे, हे त्यांनी दाखवून दिलं आहे त्या गीता रहस्यामधून. गुणधर्म कसा असावा त्या मनुष्य प्राण्याचा, स्वभाव गुणधर्म कसा असावा, त्याची विचारशैली कशी असावी, त्याचा कर्म कसा असावा, त्याची विचारधारा कशी असावी, हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर गौतम बुद्ध, नववा अवतार हा गौतम बुद्ध त्या द्वापार युगामध्ये. गौतम बुद्धाने अहिंसा परमो धर्म, धर्महिंसा, जरा वाक्य पूर्ण करा, तुम्हाला माहीत आहे ते, अनेक वेळा मी ते सांगितलेलं आहे, ते वाक्य पूर्ण करा.
हे ज्ञान गौतम बुद्धाने समस्त जगाला दिलेलं आहे. अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा, सांगा कमेंट बॉक्समध्ये लिहा, वाक्य पूर्ण करा. म्हणजे ह्या अवताराने काय दिलेलं आहे? संदेश दिलेला आहे. कुठला संदेश दिला आहे? मनुष्य प्राणी कसा असावा, माणूस कसा असावा, मानव कसा असावा, हे त्यांनी दाखवून दिलंय, समजून दिलंय. त्यांच्या जीवनक्रमातून सुद्धा, त्यांच्या आयुष्यामधून सुद्धा, त्यांच्या जीवनीमधून सुद्धा त्यांनी ते दाखवून दिलंय, समजून दिलंय. आता कलियुग चालू आहे, मग ह्या कलियुगामध्ये कल्की अवताराचा जन्म होणार आहे किंवा झालेला आहे. आपण समजून घेऊया की कल्की अवतार काय. तो कल्की अवतार ह्या कलियुगामध्ये जे काय अधर्म वाढलेलं आहे त्या अधर्मांपासून आपल्याला मुक्त करणार आहे, मनुष्य प्राण्याला मुक्त करणार आहे अधर्मापासून. तर ह्या अगोदर एक आपल्याला गोष्ट समजून घेणं गरजेचे आहे, ते म्हणजे अवतार. अवतार हा शब्द आपण आता वापरतोय, प्रत्येक वेळी त्याचा उल्लेख करतोय. अवतार, अव म्हणजे वाईट, चुकीचे, नकारात्मक, अधर्म. अव तार, तार म्हणजे तारणारा, ह्या अधर्मापासून तारणारा, या अधर्मींपासून तारणारा, या नकारात्मकतेपासून तारणारा, ह्या खोट्या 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 लबाडगिरी करणारे, लुच्चेगिरी करणारे यांच्यापासून तारणारा तो कोण? अवतार पुरुष. लक्षात घ्या, अवतार पुरुष कशाला म्हटलं गेलेलं आहे? जो आपल्याला अधर्मापासून वाचवतो, नकारात्मकतेपासून वाचवतो, वाईट गोष्टीपासून वाचवतो, चुकीच्या गोष्टीपासून वाचवतो, अधोगतीपासून वाचवतो, तो अवतार पुरुष, तारणारा तो अवतार पुरुष. आता हे अवतार पुरुष आपण बघितले, 9 अवतार बघितले. आता 10वा अवतार आहे कलकी अवतार. हे जी कळी लावणारे आहेत ना, कली लावणारे, वाद घालणारे, भांडण लावणारे, द्वेष पसरवणारे, हे जे आहेत कळ लावणारे, त्यांच्यापासून तारणारा तो अवतार पुरुष, तो म्हणजे कल्की अवतार.
आता तुम्हाला दिसते या देशामध्ये काय प्रकार चालू आहेत, ह्या भारतवर्षामध्ये काय प्रकार चालू आहे. आपण जे 1800 वर्ष गुलामगिरीत काढले, त्या गुलामगिरीत काढण्यामागे कारण काय आहे? तर हेच कोण असुर, दैत्य, राक्षस यांनी ह्या भारतवर्षावरती आक्रमण केलं, ह्या भारतवर्षाला लुटलं, ह्या भारतवर्षाची संस्कृती नेस्तानाबूत केली, संस्कार नेस्तानाबूत केले ह्या असुराने, ह्या दैत्याने, ह्या दानवाने, ह्या राक्षसाने. आता ह्यांच्यापासून आपल्याला वाचवण्यासाठी अनेक अवतार पुरुष जन्माला आले. आता त्या अनेक अवतार पुरुषांमध्ये अगदी लक्षणीय जो अवतार पुरुष आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, जे सर्वांना माहीत आहे, सर्व ज्ञात आहे, असे अवतारी पुरुष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. कारण त्यांनी या असुरांपासून, या राक्षसांपासून, या अधर्मींपासून तारलेलं आहे आपल्याला. म्हणून आजसुद्धा सनातन अस्तित्वात आहे, अजरामर आहे, ती संस्कृती अजरामर आहे. कारण हे असे अवतार पुरुष जन्माला आले, ज्या वीरांनी या धर्तीसाठी आपलं बलिदान दिलेलं आहे, आपलं बलिदान दिलं आहे, त्यांनी या धर्तीसाठी, ह्या भारतवर्षासाठी सर्वस्व अर्पण केलेलं आहे. असे जे हुतात्मे आहेत, काय आपण म्हणतो त्यांना, हुतात्मे, असे जे हुतात्मे होऊन गेले, अनेक हुतात्मे होऊन गेले ह्या भारतवर्षासाठी, ह्या भारत संस्कृतीसाठी, ह्या भारत संस्कारासाठी ज्याने आपलं बलिदान दिलेलं आहे, असे अनेक हुतात्मे होऊन गेले, तेच आहेत अवतार पुरुष. स्वातंत्र्यवीर सावरकर, लोकमान्य टिळक, आगरकर असे अनेक होऊन गेले. अगदी त्यापूर्वी महाराणा प्रताप, झाशीची राणी आणि सर्वात मोठा अवतार पुरुष होऊन गेला वर्तमान काळामध्ये, त्याचा जास्त मोठा इतिहास नाही आहे, ते कोण आहेत? नथुराम गोडसे. या अवतार पुरुषाने एका असुराचा वध केला, एका दैत्याचा वध केला, एका राक्षसाचा वध केला, एका दानवाचा वध केला आणि ह्या भारतवर्षाला वाचवलेलं आहे. म्हणून मी त्या व्यक्तीला, त्या महापुरुषाला मी काय म्हणतोय, त्या महात्म्याला मी काय म्हणतोय, तर तो अवतार पुरुष आहे. कोण? तर साक्षात तो विष्णूचा अवतार म्हणा, शंकराचा अवतार म्हणा किंवा ब्रह्माचा अवतार म्हणा, या त्रिदेवांचा अवतार म्हणा, कोणाचाही अवतार म्हणा, अवतार पुरुष. ते सांकेतिक स्वरूपात आपण जाऊया नको, वास्तविक स्वरूप समजून घेऊ. तो अवतीर्ण झाला, त्यांनी जन्म घेतला, त्याला ज्ञात झालं की आपल्या ह्या भारतवर्षामध्ये असा एक असुर जन्माला आलेला आहे. ह्या भारतवर्षामध्ये एक असुर, दानव, राक्षस नांदतोय. त्याच्यामुळे ह्या भारताची अधोगती होते, विनाश होतोय, त्या संस्कृतीचा विनाश होतोय, त्या संस्काराचा विनाश होतोय. त्याचा अंत करणं आवश्यक आहे. त्यांनी बऱ्याच वेळा अनेक तऱ्हेने, अनेक मार्गाने त्या असुराला समजवण्याचा प्रयत्न केला, त्याच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला, पण तो असुर थांबला नाही. त्या असुराने जेवढं गिळंकृत करायचं तेवढं त्याने केलंच. मग शेवटी त्याने काय केलं, त्याचा वध केलाय, त्याचा विनाश केला, त्याचा अंत केला. तो असुर कोण? तर मोहनदास करमचंद गांधी. ह्या असुराचा वध करणारा तो अवतार पुरुष कोण? नथुराम गोडसे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल अवतार पुरुष म्हणजे कोण? जो अवगोष्टीपासून, चुकीच्या गोष्टीपासून, खोट्या गोष्टीपासून, अधर्मापासून, नकारात्मकतेपासून आपलं संवर्धन करतो, आपलं संरक्षण करतो, तो अवतार पुरुष. आता ह्या 10 जे अवतार आहेत भगवान विष्णूंचे, त्याच्याबद्दल मी चर्चा केलेली आहे, त्याच्याबद्दल मी सविस्तर बोललेलो आहे ह्याच माझ्या शृंखलेमध्ये, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये तुम्ही जाऊन ते पाहू शकता सविस्तर. कारण हा सिद्धांत आहे, सृष्टी निर्मितीचा सिद्धांत आहे दशावतार म्हणजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे की मी तुमच्यासमोर मांडतोय, तुमच्यासमोर मी जे काय विचार ठेवतोय त्याला काय तथ्य आहे की नाही, त्याला काय आधार आहे की नाही, तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, हेच ते वास्तव आहे. मनुष्य प्राणी कसा असावा? तर अवतार पुरुष असावा, अवगोष्टीपासून तारणारा, नकारात्मकतेपासून तारणारा, खोट्या गोष्टीपासून तारणारा, अधर्मापासून तारणारा, धर्मावर चालणारा. लक्षात आलं का? धर्मावर चालणारा, सकारात्मकतेने चालणारा असा मनुष्य प्राणी असावा, असा मानव मनुष्य माणूस असावा. हा त्याचा वास्तविक स्वरूप आहे. हे त्याचे वास्तविक स्वरूप आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल त्या दशा अवताराचा आणि मनुष्य प्राण्याचा काय संबंध आहे, त्या मनुष्य प्राण्याचे गुणधर्म कसे असावे, कशा स्वरूपाचे असावे, त्या षड विकारांवरती त्यांनी जय मिळवलेला असावा, षड आकारामध्ये राहणारा असावा. ह्या भौतिक युगामध्ये त्यांनी षड आकारामध्ये राहून आपलं जीवन व्यापन करणं गरजेचं आहे. जगा आणि जगवा जगा आणि जगवा ह्या सिद्धांतावर तो जगला पाहिजे. वसुधैवम कुटुंबकम, या वसुंधरेवरती जो काय जीव नांदतोय, जो काय जीव आहे, त्या प्रत्येक जीवाला जगण्याचा तेवढाच अधिकार आहे जेवढा मनुष्य प्राण्याला आहे. म्हणून वसुधैवम कुटुंबकम म्हणजे या वसुंधरेमध्ये, या वसुंधरेवरती असलेला प्रत्येक जीव आपल्या कुटुंबाचा सदस्य आहे, आपल्या परिवाराचा सदस्य आहे. मग त्या सदस्याचं संरक्षण रक्षण करणं आपलं आद्य कर्तव्य आहे. मनुष्य प्राण्याचा आद्य कर्तव्य आहे, कारण तो बुद्धिवान प्राणी आहे. त्याने आपल्या बुद्धीचा वापर करून काय करावं? जगा आणि जगवा, प्रत्येकाचा आदर करावा, प्रत्येकाचा सन्मान करावा. हेच आहेत मनुष्य प्राण्याचे गुणधर्म. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल मनुष्य प्राणी कसा असावा, मनुष्य प्राण्याचे गुणधर्म काय आहेत, मनुष्य प्राण्याचे वास्तविक स्वरूप काय आहे. आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. हेच ते सनातनी वास्तव आहे आणि हेच ते सनातन आहे. सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.